नमस्कार आणि स्वागत आहे Swapnanchi Safar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी Fully Loaded CB350. चला तर बघूयात मग हिचे पूर्ण ॲक्सेसरीज. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या CB350ला जे काही ॲक्सेसरीज लावलेले आहेत त्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे विथ प्राईज. सुरुवात करूयात कंपनी फिटेड ॲक्सेसरीजपासून. कंपनी फिटेडमध्ये मी तीन गोष्टी घेतल्या. तीन गोष्टींचं पॅकेज मला 11,000मध्ये पडलं. 11,000मध्ये मला फ्रंट वायझर, इंजिन गार्ड आणि बॅकरेस्ट विथ कॅरियर एवढं सगळं भेटलं. तर इंडिव्हिज्युअली घ्यायला गेलं तर फ्रंट वायझर तुम्हाला 2100 रुपये, इंजिन गार्ड तुम्हाला 3400 रुपये आणि बॅकरेस्ट विथ कॅरियर हे तुम्हाला 7000पर्यंत पडेल. Next thing is blind spot mirror. हे मी 210 रुपयामध्ये घेतलं फ्लिपकार्टवरनं. त्यानंतर PS कस्टम्सकडनं हे होंडा CB350साठीचं GPS mount घेतलं आहे. त्यामध्ये हे पूर्ण मेटल स्टडी क्वालिटीचं आहे आणि त्याची कॉस्टिंग मला पडली 1000 रुपीज. त्यानंतर हे फ्लिपकार्टवरून मोबाईल होल्डर घेतलं. हे वॉटरप्रूफ आहे. त्याची कॉस्टिंग 2000 रुपयेच पडली. त्यानंतर ॲमेझॉनवरनं ही टँक बॅग घेतली. ही सहारा कंपनीची आहे. याची कॉस्टिंग मला 899 रुपीज पडली. एकदम हाय क्वालिटी आहे, चांगला प्रोडक्ट आहे. नंतर हे फॉग लॅम्प्स घेतलेत. फॉग लॅम्प्स हे मला फ्लिपकार्टवरून 3381 रुपीजमध्ये पडले आणि ह्याचे फिटिंग प्लस त्याची क्लॅम्प पण घेतली. क्लॅम्प हे मला काय 250, 247, 250 अराऊंड भेटलं आणि ह्याचं फिटिंगचे 500 रुपये घेतले. सो हे टोटल मला अप्रॉक्स 4000पर्यंत पडलं. हे माझ्या फर्स्ट सर्व्हिसिंगमध्ये मी हे सीट कवर बसवलं CB होंडामधूनच. सो त्याची कॉस्टिंग मला 700पर्यंत पडले. आणि माझी सर्वात मोठी इन्व्हेस्टमेंट ही टॉप बॉक्स. सो हा टॉप बॉक्सची क्वालिटी एक नंबर आहे. हे मी लोकल शॉपमधनं घेतलं. हे 7500ला भेटलं मला आणि 500 रुपये, 200 रुपये इन्स्टॉलेशन चार्जेस घेतले. इन्स्टॉलेशनला तसं काहीच नाही आहे. तुमच्याकडे जर अशी कॅरियर आहे, टॉप बॉक्ससोबतच भेटणारी एक प्लेट भेटते. त्या प्लेटचे नट थोडेसे तुम्हाला टाईट करायचे आहेत खालनं आणि हा टॉप बॉक्स ओके. तर ह्याला एक लॉक पण आहे. हे रिमुवेबल आहे. हे लॉक उघडलं की आणि वर ओढायचं आपल्याकडे, तर हे रिमुवेबल आहे. रिमुवेबल असल्यामुळे हे खूप युजफुल आहे. आपल्याला गरज नसताना आपण काढून टाकून ठेवू शकतो. याची कॅपॅसिटी 45 लिटर्स आहे आणि एक सेकंड, मी उघडून दाखवतो तुम्हाला. सी, 45 लिटर्स कॅपॅसिटी आणि खूप खूप सारं सामान याच्यात बसतं.
आणि एकदा का तुम्ही हे ठेवलं, तुम्हाला काही टेन्शन नाही ना रोप्स बांधायच्यात ना काय करायचं आहे. Just lock and go, done. Next thing is stickers. So हे स्टिकर्स मी ॲमेझॉनवरनं घेतले, एक नंबर क्वालिटी आहे आणि फक्त मला हे 94 रुपीजमध्ये भेटले. सो सी, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून काही क्वेश्चन्स असतील तर हे तुम्ही मला चॅट बॉक्समध्ये विचारू शकता आणि तुमचे काही सजेशन्स असतील तेही सुद्धा चॅट बॉक्समध्ये सांगू शकता. Thank you so much.